नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शैक्षणिक वर्ष सन 2025-26मध्ये शाळांना किती दिवस सुट्ट्या मिळणार याबाबत शिक्षण विभागाकडून पत्र आलेलं आहे. तर सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात, शिक्षक कर्मचाऱ्यांना किती सुट्ट्या मिळतील याबाबतची उत्सुकता लागली होती. विद्यार्थ्यांपासून तर शिक्षक कर्मचाऱ्यांचे लक्ष सुट्ट्यांच्या यादींकडे लागून राहिले होते. आता ती प्रतीक्षा संपली आहे. शिक्षक कर्मचाऱ्यांना सन 2025-26 या वर्षातील रेकॉर्डवर 76 सुट्ट्या आहेत. प्रत्यक्षात मात्र 92 सुट्ट्यांची पर्वणीच प्राप्त झाली असल्याची माहिती आहे. नवीन वर्ष सुरू झाले. नवीन शैक्षणिक वर्षातील सुट्ट्यांची प्रतीक्षा शिक्षक कर्मचाऱ्यांना लागली होती. उन्हाळ्याच्या सुट्ट्या 17 मे ते 25 जूनपर्यंत राहणार आहेत. 26 जूनला नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात होणार आहे. तर नियोजित सुट्ट्यांच्या व्यतिरिक्त रविवार व सुट्ट्यांचे दिवस सोडण्यात आले आहेत. उन्हाळ्यात 7 सुट्ट्या अधिक मिळणार आहेत. दिवाळीच्या सुट्ट्या 16 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबरपर्यंत राहणार आहेत. तर 1 नोव्हेंबरपासून शाळा सुरू होणार आहे. दिवाळीच्या सुट्ट्या, रविवार व अन्य सुट्ट्या वगळून 5 सुट्ट्या अधिक मिळणार आहेत. शालेय कामकाजाचे 230 दिवस असावे. शाळेच्या कामकाजाचे दिवस मंजूर करण्यात आलेल्या सुट्ट्यांचे पालन प्रत्येक शाळांना करायचे आहे. शाळेचे कामकाज किमान 230 दिवस राहील याची दक्षता मुख्याध्यापकांना घ्यावी लागणार आहे. हे येथे महत्त्वाचे. तर 3 मार्चपासून होणार सकाळ पाळीत शाळा. फेब्रुवारी व मार्च महिन्यात 10वी 12वीच्या शिक्षण मंडळाची परीक्षा होणार आहे. मार्च महिन्यात उन्हाचा तडाखा असतो, तसेच शिक्षकांना परीक्षा केंद्रावर पर्यवेक्षण करायला जावे लागते. यामुळे 3 मार्चपासून सकाळ पाळीत शाळा भरणार आहे.